New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हटकर कोष्टी समाजातर्फे डी. एम. कस्तुरे यांना समाजरत्न पुरस्कार प्रदान. इचलकरंजी येथील हटकर कोष्टी समाज व हटकर कोष्टी समाज युवक मंडळाच्या वतीने उद्योगपती डी. एम. कस्तुरे यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तर 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या 90 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मान्यवरांचा विशेष गौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी समाजाचे उपाध्यक्ष प्रभाकर उरणे होते. येथील लायन्स क्लबच्या सभागृहात समाजातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व विशेष गौरव पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता. या समारंभात मान्यवरांच्या हस्ते डी. एम. कस्तुरे यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व समाज बांधवांनी टाळ्यांच्या गजरात उभे राहून त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला. व्यंकटेश गुणके, शंतनू जिरगे, रोहित वसवाडे, त्रिवेणी बोळाज, अपर्णा महाजन यांना समाज गौरव तर उद्योजक ज्ञानेश उरणे यांना उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच नरेंद्र मेहतर, सचिन हळदे, ऋषिकेश खानाज, हर्षल पटनावर यांना युवा उद्योजक पुरस्कार प्रदान करण्यात आले. तर आयर्नमॅन किसन अक्तरंगेरहाळ व गिर्यारोहक संतोष गदाळे यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. प्रारंभी दीपप्रज्वलन व श्री बनशंकरी देवीच्या प्रतिमेचे पूजन झाले. स्वागत पवन तेलसिंगे तर प्रास्ताविक युवक मंडळाचे अध्यक्ष अमित खानाज यांनी केले. पाहुण्यांचा परिचय चैतन्य नेजे यांनी करून दिला. कार्यक्रम प्रमुख म्हणून विजय गदाळे यांनी काम पाहिले. व्यासपीठावर श्री बनशंकरी ट्रस्टचे अध्यक्ष अमित कबाडे, महिला अध्यक्ष शैलजा कस्तुरे उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष इराण्णा सिंहासने यांनी सत्कारमूर्ती व गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे मोटार वाहन निरीक्षक बजरंग कोरवले, बारामती यांनी उपस्थित विद्यार्थी पालकांना करिअरविषयी मार्गदर्शन केले. 10वी 12वीनंतर विद्यार्थ्यांसाठी असलेल्या संधीबाबत माहिती दिली. तर सत्काराला उत्तर देताना कस्तुरे यांनी जीवनपट उलगडून सांगत समाजासह आजवर सहकार्य केलेल्यांचे आभार मानले. कार्यक्रमासाठी हनुमंत वाळवेकर, किशोर बोळाज, महेश मनमाडी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात शेखर कस्तुरे, सुनील सांगले, राजू कोन्नूर, कैलास मेहतर, गणेश कोल्हापुरे, सुरेश पाडळे, महादेव खानाज, बिभीषण वास्ते यांच्यासह विद्यार्थी, पालक, मान्यवर तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रशांत गलगले, मानसी खानाज यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवक मंडळाचे सेक्रेटरी दीपक वस्त्रे, चिंतामणी पारिशवाड, श्रीशैल जेऊर, हेमंत वरोटे, कुणाल सांगले, विवेक हासबे, जयंत चिकलगे, वैभव होरमुटे, आनंद हेब्बाळ, महेश वरुटे, श्रीनिवास उरणे, रजनीकांत लठ्ठे यांच्यासह वर्किंग कमिटीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. आभार विनायक वरुटे यांनी मानले.